हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो पाहू शकता आज हिरापूर जिल्हा बीड तालुका.
बीड तालुका बीड.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता आज 10 म्हशी आज हर्षवर्धन डेअरी फार्ममार्फत गणेश भाऊ यांच्या हाताने या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी खरेदी केलेले आहेत. तरी आपण त्यांना विचारू की व्यवहार कसा झाला. भाऊ प्रथम पूर्ण नाव सांगा
ज्ञानेश्वर दिलीप यमगर.
तुमचं.
आकाश भाऊसाहेब खरात, राहणार तांदळवाडी.
बरं, तुम्ही गणेश भाऊला संपर्क करून घोडेगाव बाजारात आले, तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
हो, व्यवहार चांगला वाटला.
चांगला वाटला.
आणि या म्हशी काय दराने घेतल्या आम्हाला सांगा बरं थोडी माहिती.
ही म्हैस 1.35ची जापर आहे.
1 लाख किती लिटर दूध क्षमता राहील हिची?
35,000. तिला 14 लिटर दूध आहे.
14 लिटर.
हा,
आणि ही 2 नंबरची
ही 2 नंबरची 1.21ची.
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 आणि तिची दूध क्षमता किती राहील?
तिची 14-15, 14-15.
आणि ही
ही म्हैस 1.10ची.
1,10,000ची.
10ची.
दूध क्षमता किती राहील भाऊ?
10 लिटर.
10 लिटर का?
हा, ही 1.5ची.
आणि ही 3 नंबरची? 3 नंबरची 1.5ची का? भाऊ ही किती लिटरची?
ठीक आहे, 15 14 15.
हा 14-15. दर काय आहे?
हिचा 1.20.
21. आणि ही
ही लय मागाची म्हैस बघा,
एक
तरी बर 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 1.35.
16-17 लिटर दूध आहे. 1.35.
आणि त्या 2
ही 1.10.
1.10.
ही 95 95.
आणि ती बरं. शेतकरी मला एक सांगा व्यापारी, एवढले दर वाढण्याचं कारण काय?
एवढा दर आता उन्हाळ्यात दरच असते.
उन्हाळा
उन्हाळ्यामध्ये दर असतात का तुमच्या बाजारात? या काय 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 दराने विक्री होईल या बा म्हशीची?
आमच्या बाजारात 2-2 हजार रुपये भेटतात आम्हाला.
2-2 हजार. दर आठवड्याला घोडेगावातून किती म्हशी घेऊन जाता?
10-12 10 12.
10-12. शेतकरी मित्रांनो पाहू शकता नेकनूर, नेकनूर ना
हिरापूर.
नेकनूर हिरापूर हिरापूर
हिरापूर, हिरापूर बाजारसाठी आज 10 म्हशीची खरेदी झालेली आहे घोडेगाव बाजारातून. प्रत्येक म्हैस 12, 14, 16, 18 अशा लिटर दूध क्षमतेची आणि दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या झोपेची म्हैस आहे. सरासरी तुम्हाला जे दर सांगितले घोडेगाव बाजारात त्याप्रमाणे घडलं का?
हो.
तुमच्या मनासारखे व्यवहार झाले, काही बळजबरी नाही?
हो, काय नाही.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता ह्या म्हशी आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जर खरेदी करायच्या असतील तर त्यांनी नेकनूर बाजारात जा आणि यांना हिरापूर बाजारात जा आणि संपर्क करा. आणि ज्यांना जास्तीत जास्त म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगाव बाजारात या आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन डेअरी फार्ममार्फत एकदम खात्रीशीर व्यवहार आणि खात्रीशीर म्हशीची खरेदी होती, कुठलीही बळजबरी होत नाही. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायचे असतील त्यांनी संपर्क करा.